10 वर्षापूर्वी उजनीतील स्थानिक भूमिपुत्रांनी असाच आक्रोश केला आणि त्यानंतर परप्रांतीयांचं आक्रमण परतावून लावण्यासाठी अशाच प्रकारे जाळ आणि धूर संकटच काढण्यात आला होता. त्यामध्ये फक्त स्थानिक भूमिपुत्र मच्छीमार होते, पण यावेळी उजनीमध्ये शासनाकडून एवढा मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च केला जात असताना केवळ पैशाच्या हव्यासापोटी काही समाजकंटक फिश माफिया बाहेरून परराज्यातून काही मच्छीमार आणतात आणि अगदी छोट्या साईजच्या आकाराचे मच्छीमारांचे जाळे टाकून मोठ्या प्रमाणावर छोट्या माशांची देखील मासेमारी करत आहेत. उजनीची मत्स्यसंपदा नष्ट करण्याच्या या प्रयत्नाला अखेर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी लगाम घातला आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पुढाकार घेत महसूल, पोलीस, जलसंपदा आणि मत्स्य व्यवसाय अधिकाऱ्यांची पथके करत या उजनीतील बेकायदा मासेमारीला प्रतिबंध घालण्याच्या धडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आणि कालपासून करमाळा, इंदापूर, दौंड, त्याचबरोबर कात्रज आणि उजनीच्या कार्यक्षेत्रातील अनेक गावांमध्ये हे सगळी पथके गावोगावी जाऊन उजनीच्या काठी सुरू असलेली बेकायदा मासेमारी हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. जिथे दिसतील ते मोठ्या मोठ्या जाळ्या जाळून नष्ट करत आहेत आणि त्यामुळे फिश माफियांचं कंबरडं मोडलं आहे. अशा प्रकारची घटना 10 वर्षापूर्वी उजनीच्या कार्यक्षेत्रात घडली होती. असंच उजनीच्या काठावर परप्रांतीयांची मच्छीमारांची जाळी स्थानिक भूमिपुत्र मच्छीमारांनी मोठ्या संख्येनं आंदोलन करत पेटवून दिली होती आणि त्यानंतर मोठी खळबळ देखील उडाली होती आणि अनेक मच्छीमार जे आंदोलक आहेत त्या आंदोलकांना न्यायालयाच्या चकरा देखील माराव्या लागल्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते. मात्र गुन्हे दाखल झाले तरी 72, परंतु उजनीची मासेमारी रोखायची, बेकायदा मासेमारी रोखायची आणि उजनीच्या भूमिपुत्र मच्छीमारांना न्याय द्यायचा या भावनेनं सुरू झालेली ही मोहीम पुन्हा एकदा थेट सरकारनंच हातात घेतलेली दिसते. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या या मोहिमेत अनेक फिश माफियांनी परप्रांतातून आणलेले मच्छीमार गावोगावी पाठवून दिले आहेत आणि